त्यांची लक्षवेधी संपवून मग त्या विषयाकडे जाऊया ना. नाही नाही, संपली सर.
सभापती महोदय, मंत्री महोदयाने जे काही उत्तर दिलं की यामध्ये काही सदस्य घेण्यात येईल, माझी आपल्याला विनंती आहे की हे केंद्र होऊ नये म्हणून त्या भागातले तात्कालीन सन्माननीय सदस्य जे काही विधानसभेचे सदस्य होते हे हायकोर्टात गेले, ते सुप्रीम कोर्टात गेले, हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने फटकारलं. परत जर तुम्ही त्यांना याच्यामध्ये सदस्य करून जर अडथळा आणणार असाल तर प्रकल्प करण्याला काय अर्थ नाही. याच्यात कृपया राजकारण आणू नका. आपण हा जो प्रकल्प शेतकऱ्यांसाठी, मला काय अध्यक्ष राहण्यात काय खूप त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, तुम्हाला सांगतो. इथं उल्लेख झाला ओसाडगाव पाटीलकीचा, मला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं सगळं आहे, गाडी घोडा नोकर चाकर घरदार मुंबईपासून नांदेडपर्यंत सगळीकडे, मला गरज नाही. परंतु तुम्ही दर्जा घोषित करता, त्याच्यासाठी साधा तुम्ही मला एखादा सेवक सुद्धा देत नाही, कुठलाच कर्मचारी देत नाही, मग कशासाठी दर्जा दाखल करता? ज्या वेळेस घराची फाईल घेऊन एका सचिवाकडे मी गेलो, महिला सचिव आहे, त्यांचं नाव घेत नाही, त्यांना फोन केले चारदा फोन उचलत नाहीत, SMS केले 15-15 दिवस फोनला SMSला उत्तर देत नाही. असं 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 कुठलं काम आहे की 15-15 दिवस तुम्ही उत्तरं देत नाहीत सन्माननीय सदस्यांना? या सचिवांना सुद्धा तुम्ही त्यांना समज द्या. आणि हा दर्जा तुम्हाला सांगतो, जर असा त्यांनी जसा उल्लेख केला तसा ठेवायचा असेल तर नको, काढून घ्या दर्जा, मला गरज नाही दर्जाची.
मंत्री महोदय,
हेमंत पाटील साहेब, आपण
चव्हाण साहेब खाली बसा.
होय, मगाशी आम्ही सांगितलं की तुम्हाला पाटीलकी आहे ही पूर्वी आलेली आहे, हे ते बोलताय तसं नाही आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही कोणी काय मनाला लावून <clears throat> घेऊ नका.
चव्हाण साहेब खाली बसा. थांबा थांबा, परब साहेब थांबा.
<clears throat> आणि परब साहेब सांगतात ते कुठल्या अर्थाने सांगतायत, काय सांगतायत हे तुमच्याही लक्षात आलं असेल, आमच्याही आलं असेल. पण परब साहेब, तुम्ही <clears throat> मगाशी सांगितलं की त्यांना सहकार्य करताय, आम्ही तुम्हाला त्याची काळजी करू नका. त्यांची काळजी करून मगाशी सांगितलं आम्ही त्यांना सर्व जो काय दर्जा दिलेला त्या दर्जाचा मान राखून, आणि मगाशी जे त्यांनी सांगितलं कोण कोर्टात गेलं काय गेलं, आज जी काय लक्षवेधी तुम्ही सगळ्यांचं लक्ष वेधलेलं आहे त्याला निश्चित न्याय दिला जाईल. त्याची आता तुम्ही काळजी करायची नाही, आता आम्ही काळजी करू.